नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ऐकावी पौष रविवारची आदित्य रानूबाई रानूबाईची ही कहाणी आहे. पौष रविवारी ही कहाणी वाचल्याने आपले जी इच्छा आहे ती नक्की पूर्ण होते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आदित्य रानूबाई तुमची कहाणी ऐका. आज आहे पौष महिन्यातला पहिला रविवार. सूर्यनारायणाचे व्रत करण्याचा करणाऱ्याचा हा दिवस. हे व्रत करताना आपल्याला आदित्य रानूबाईची कथासुद्धा वाचावी लागते किंवा ऐकावी लागते आणि ती कुणाला तरी सांगावी सुद्धा लागते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आदित्य रानूबाईची कथा सांगणार आहे. तर तुम्ही देवी देखील ही कथा नक्की श्रवण करा आणि तुम्ही देखील हे वाचन करू शकता. एक आटपाट नगर होतं. एक ब्राह्मण राहत होता. तो रोज सुमी समिधा फुलं दुर्वा आणायस रानात जात असे. तिथं नागकन्या देवकन्या हा वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारलं, कसला वसा तुम्ही वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उठणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावणमासी पहिल्या आदित्यवारी न बोलता उठ रविवारी आयतवारी न न बोलता उठावं. सचेल वस्त्रासहित स्नान करून अग्रोदक पाणी आणावं. विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी. सहा रेघांचं मंडळ करावं. सहा सुतांचा तातू करावा. स त्यास सहा गाठी द्याव्यात. पानं फुलं वाहावीत. पा पूजा करावी. पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा मास पाळावी. मागी रथसप्तमी संपूर्ण करावी. संपूर्ण संपूर्णच गुळाच्या पोळ्या, बोराण्याचं खीर, लोणखंड, तूप असावं. मेहून जेवू घालावं. असेल तर चिरगोळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, तेही नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीस ब्राह्मणास बोलावून पाठवलं. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका. तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटीक कराल. राणी म्हणाली, बटीक करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. पुन्हा मार्गेश्वराच्या महिन्यात ब्राह्मणाचे लग्न करून मुली दिल्या. एका राजाच्या घरी एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. गे पण गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेकीनं बसावयास ताट ताट दिला, पाय धुवायला दिलं, पाणी दिलं. म्हणाली, बाबा गूळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी आधी माझी कहाणी करावयास आहे ते तू ऐक. तुमच्या कहाणी ऐकायला मला नाही वेळ. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. त्याच्या मनात राग आला. तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून निघाला आणि प्रधानाच्या घरी गेला. वडील पाहताच लेकीने बसावयास पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं, गूळ दिलं, पाणी दिलं.
गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची तू अगोदर ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली. उतरंडीची सहा मोती आणली. तीन तीन आपण घे तीन आपण घेतली. तीन वडिलांच्या हातात दिली. वडिलाच्या सा वडिलांनी सांगितलेल्या कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवून खाऊ घालून वडील आपल्या घरी आले. बायकोने मुलीचा समाचार विचारला. जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात नांदत आहे. इकडे जी गरीब झाली आहे तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पा पाळी जाऊन उपा जाऊन उभा राहिला. तिथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या दा राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? काय आला आहे? फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळी तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, कोहळा पा पोखरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेन जात असता सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातात कोहळा काढून नेला. घरी हाता घरी जाताच आईनं विचारलं, मावशीने काय दिलं? दैवान देवानं दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते ते सर्व गेलं. दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं, नेसायला पितांबर दिला, जेवू खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरी भरून धन दिलं. न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला व काठी टेकून काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. दैवान देवानं दिलं पण कर्मानं नेलं. तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखेच प्रधानाच्या घरी नेऊन त्याचा योग्य आदर सत्कार केला व नारळ पोखरून होन मोहरीनी हंडा भरून दिला. सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला म्हणाला, आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं दिलं ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखेच राणीनं घरी नेलं. त्याचा योग्य आदर सत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितलं, आई, मावशीनं दिलं पण दैवानंच ते सर्व नेलं. पाच पाच पाचव्या आयतवारी आपण आपण उठली. तळ्याच्या काठी येऊन उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला परसदाराने घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं. साडी चोळी नेसायला दिली. प्रधानाच्या राणी आदितवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या बहिणीच्या घरी राहिली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र चामर देऊन बोलावणं केलं. राजा येताच ती घरी यायला जायला निघाली. एकमेकींनी बहिणी बहिणीकडे आहेर केले. वाटेत वाटेने निघाली. पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुला मुलांना वाढलं, आपलं आपलं पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली. हाकारा केला, डांगोरा पिटला. कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितलं. कोणी उपाशी नव्हतं. वाटेत एक मोळी विक्या चालला. त्याला कहाणी ऐकायला बोलावलं. तो मोळी विक मोळी म्हणाला, तु तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं म्हण भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीने सहा मोते घेतली, तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी सांगितली. त्याने मोठं मोठ्या भक्तीने ही कहाणी ऐकली. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्यास किती मोठं फळ असेल? त्याने मोठ्या भक्तीने ऐकली. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्यास किती मोठं फळ असेल? काय वसा आहे तो सांगा. राणीने म्हणला, तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला. दुसऱ्या मजलेस राणी स्वयंपाक केला. मुलाला राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. हाकारा काढून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. मळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं. त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करीत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं. तो आला. राणीने सहा मोते घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. तिने मनोभावी कहाणी सांगितली. त्याने चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्यावरती किती फळ असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. तिसऱ्या मजले स्वयंपाक केला. मुलांना वाढला, राजाला वाढला. आपलं पान वाढून घेतलं. कहाणीची आठवण झाली. त्यांचा शोध घेतला. एक म्हातारी व म्हणाली, मुलगा वनात गेला, एक डोहात बुडाला तर एक सर्पानं खाल्ला म्हणून ती चिंताग्रस्त होऊन म्हणा बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास वाच बोलावलं. राणी तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिची दोन्ही मुलं आली. कहाणी ऐकल्यास एवढं फळ तर वसा घेतल्याचं फळ मोठंच असणार. तेव्हा वसा सांगण्यास सुरुवात केली. मग राणीने तिलाही वसा सांगितला. चौथ्या मजला स्वयंपाक करून मुलांना राजांना वाढलं. आपलं वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेत घेतला. कानाडोळा मासांचा गोळा, हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये जात होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता. तो उताना केला. सहा मोते होती. तीन मोते बेंबीवर ठेवली. तीन मोते आपण घेतली. राणीने सांगितली कहाणी त्याने ऐकली. त्याला हातपाय आले. देह दिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारला. राणीने त्यास वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह गंगाळ पाणी तापवलं. षोडश अन्न पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने ऐतवारी वळ वळचणीखाली बसून केस विंचरले. काळ चवास डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून काढून टाक. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विकेला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा, मासांचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा आम्हांनाही सर सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण. तर तुम्ही ही कहाणी शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.